नमाजच्या वेळेस रस्त्यावर वाहतूक कोंडी होते, मग पालखीचं काय? अबू आझमींचं वादग्रस्त वक्तव्य, तर मुख्यमंत्री फडणवीसांनी सुनावलं. क्षमतेप्रमाणे जबाबदारी मिळत नाही, भास्कर जाधवांनी व्यक्त केली खंत. नतद्रष्टांमुळे राज ठाकरेंना अडचण होऊ शकते, ठाकरे बंधूंच्या युतीवर किशोरी पेडणेकरांचं वक्तव्य. कर्जमाफीचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा, आज कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचं वक्तव्य. देशात काय बनतं हे राहुल गांधींना माहीत नसतं, मुख्यमंत्री फडणवीसांचा राहुल गांधींवर निशाणा. कुंभमेळ्यासाठी आठ प्रमुख रस्त्यांबाबत चर्चा, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची माहिती. पहलगाम हल्ल्याप्रकरणी एनआयएची कारवाई, दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या दोघांना अटक. इराण इस्रायल युद्धात अमेरिकेची एंट्री, इराणच्या तीन अणुकेंद्रावर बॉम्ब हल्ला. संत एकनाथ महाराज पालखी सोहळ्याचं पहिलं रिंगण, भगवानगडाच्या पायथ्याशी उत्साहामध्ये सोहळा संपन्न. आणि कोकणाला निसर्गाचं अनमोल वरदान, पर्यटकांना खुणावतायत ओसंडून वाहणारे धबधबे.